शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज 9 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही तुम्हाला वैजापूर बैल बाजार दाखवायला आलो आहे मित्रांनो. मित्रांनो, बाजार वगैरे एकदम मंदीत चालू आहे. वरून आता आदेश आला होता मित्रांनो की बाजार वगैरे आज 9 ऑगस्टला बंद राहील, तरी आदिवासी बांधवांनी म्हणजे बाजार वगैरे चालू करून दिलेला आहे मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तरी इथं म्हणजे 30-40 बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर बैलजोड्या खरेदी करायला जर यायचे असेल मित्रांनो, तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी तुम्ही येऊ शकता मित्रांनो. जोड्यांचा भाव एकदम स्वस्त उतरून गेलेला आहे मित्रांनो. तुम्हाला 40,000, 50,000, 60,000, 70,000पर्यंत जोडी भेटून गेली मित्रांनो. चांगली चांगली जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक वेळेस तुम्ही म्हणजे वैजापूर बैल बाजार या ठिकाणी अवश्य भेट द्या मित्रांनो. तसंच जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, वैजापूर बैल बाजार दाखवायला आलोय मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता, आता इकडं शेतकरींच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती व रेट, किमती कशी आहे, काय आहे, संपूर्ण बाजार म्हणजे फिरून दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता इकडच्या साईडला ही जोडी मित्रांनो. ही जोडीची संपूर्ण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता. कितने दात है रे भैया है? कितने दात है? चार चार दात. कितने दात है? पूरे हो जायले क्या? ऐसा है क्या? चालू आहे काम में सब? ऐसा आहे का? बघा मित्रांनो, जोडी संपूर्ण कामाला चालू आहे. पावरा भागातील शेतकऱ्यांची बैलजोडी मित्रांनो. जोडी बघू शकता तुम्ही. आजच्या तुम्हाला लाईव्ह 9 ऑगस्टच्या व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही. आणि शेतकरी मित्रांनो, आज जागतिक आदिवासी दिवस निमित्त तुम्हाला सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधवांना, बघू शकता. क्या कीमत बोल रहे इसकी रे भैया? क्या कीमत बोल रहे इसकी? उनको बताए क्या? 80 है क्या? शेतकरी बांधवांनो, 80,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी. बघू शकता तुम्ही, एकदम खूप जास्त रेट आहे जोडीचा, कारण की सांगायच्या रेट आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. कसं आहे मित्रांनो, मला कसं ज्या बाकी शेतकऱ्यांकडे कसं इकडे मोबाईल नंबर नसतो, तर आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेणार नाही आहे. जर तुम्हाला यायची असेल वैजापूर बैल बाजार या ठिकाणी बैलजोड्या खरेदी करण्यासाठी मित्रांनो, तर तुम्हाला म्हणजे चोपड्याहून 12 किलोमीटरवर एक गाव आहे वैजापूर वैजापूर, तर तिकडे तुम्हाला यावं लागेल मित्रांनो. बाळपट्टी भागातील एक गाव आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता या साईडला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पण जोडी आलेले आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण बैलजोडी आलेले आहे मित्रांनो. आता ही एक रेड कलरची बैलजोडी आहे ब्राऊनमध्ये. हिची पण माहिती घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चालू आहे क्या सब काम को भाई?
और सब काम.
सब काम को चालू है क्या? क्या कीमत बोल रहे जोड़ी की?
50,000.
50,000 बोल रहे क्या? बघा शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी ही बैलजोडीची, कारण की बाजार एकदम मंदीला आहे, म्हणून ही बैलजोडी मित्रांनो एकदम कमी रेटमध्ये, 50,000 रुपये रेटमध्ये.
50,000 रुपये किमतीची बैलजोडी मित्रांनो. आता जर सीजन राहिला असतं शेतकरी मित्रांनो, तर हीच बैलजोडी तुम्हाला म्हणजे 70-80 हजार रुपयाला भेटली असती मित्रांनो. आता कसं आहे, बाजाराला मंदी आल्यामुळे बाजारामध्ये ही बैलजोडीची किंमत खूप कमी आहे मित्रांनो, 50,000 रुपये. कितने कितने दात है?
पूरे हो जाए.
पूरे हो जाए क्या? गावठी बैलजोड़ी है?
हो, गाँव.
ऐसा है क्या? गाड़ी वखर के सब गारंटी है.
हाँ, सबके गारंटी.
मोबाईल नंबर है आपके पास?
Mobile number 9644 552263.
बोलो. हाँ. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. मला मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर भेटेल, मी तुम्हाला त्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता इकडच्या साईडला पण बरेचसे जोडे आलेले आहेत शेतकऱ्यांच्या, काही व्यापाऱ्यांच्या. बघा शेतकरी बांधवांनो, जोडी वगैरे चांगली आहे, छोटी जोडी मित्रांनो, छोट्या मापाची मित्रांनो, मीडियम साईजची बैलजोडी आहे. एकदम कमी किमती चालू आहे मित्रांनो जोड्यांच्या, पाहू शकता तुम्ही. कारण की वैजापूर या ठिकाणी एकदम 40,000, 50,000, 60,000पर्यंत तुम्हाला जोड्या वगैरे भेटतील. आणि कसं एक विशेष शेतकरी मित्रांनो, या बाजारामध्ये व्यवहार कॅश होतो. कारण की पावरा भागातील जे काही शेतकरी असतात मित्रांनो, इथं म्हणजे डायरेक्ट कॅश पैसे मागता, डायरेक्ट उधार व्यवहार वगैरे होत नाही या बाजारामध्ये. होतो उधार व्यवहार, पण त्यांच्या काही एका जर ओळखीच्या निघाला तर तेव्हाच तुम्हाला म्हणजे बैलजोड्या उधार वगैरे भेटू शकता शेतकरी बांधवांनो. आता ही जोडी मित्रांनो, हिची माहिती घेऊ आपण. नमस्कार दादा, किती किंमत बोल रही जोडी की?
कामे लागे. 50.
हां, 50,000. बघा शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगताय दादा ते. चालू है क्या गाड़ी को, बैलगाड़ी को? ऐसा है क्या? कहाँ के रहने वाले हो आप?
राजगिरा खपाड़ा.
हाँ, अलगिरा अजगिऱ्या के हो क्या?
राजगिरा खपाड़ा. राजगिरा खपाड़ा.
तर बघा मित्रांनो, अजगिऱ्या म्हणून एक एमपीतलं गाव आहे, तिथले राहणार आहे दादा ते, बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर आहे भैया, बोलो.
97 524 97524 79344.
97. हा ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर त्या भाऊला तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. आता या साईडला एक सिंगल बैल आहे मित्रांनो, जोडा सिंगल बैलची माहिती घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता, फुल हायटेड बैल आहे मित्रांनो, मोठ्या मागच्या, बघू शकता तुम्ही. क्या किंमत बोल रहे भैया इसकी?
40.
40,000 क्या? बघा मित्रांनो, 40,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी. बैल पण चांगला आहे मित्रांनो, मोठ्या साईजच्या बैल आहे. गाडी को चालू है बैलगाडी को, आउत को भी चालू है, सब काम को? ऐसा है क्या? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. कितने दात है भैया?
4.
चार चार दात आहे क्या? तर बघा शेतकरी मित्रांनो, माळवी बैल आहे, चार चार दात सांगतायत दादा ते. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या बैल शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी पारखतोय मित्रांनो, दात वगैरे बैलचे पाहू शकता तुम्ही.
4.
क्या नाम है तुम्हारा?
मिर्चन, मिर्चन बारेला.
कहाँ के रहने वाले हो मिर्चन भाई?
जाम टिकले.
जामटी के हो क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
9009016771.
तर शेतकरी बांधवांनो, त्या भाऊने मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल बैल तर 40,000 रुपये किंमत सांगताय, व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो. सांगायची किंमत असते. बघू शकता तुम्ही, बैलचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेला आहे मित्रांनो. सिंगल बैल आहे. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे त्या एखादा बैलला जर जोड वगैरे लावायची असेल तर त्यांच्यासाठी एकदम खूप चांगला आहे मित्रांनो. माप फुल मोठं माप आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे या साईडला काही व्यापारींच्या पण जोड्या आहे मित्रांनो आणि काही शेतकऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या असतात. बघू शकता तुम्ही. तुम्हाला आपण चांगल्या चांगल्या जोड्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बैल जोड्या पण खूप कमी आलेल्या आहे, कमीत कमी जोड्या आलेल्या आहे वैजापूर बैल बाजारमध्ये मित्रांनो. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे तरी पण चॅनलच्या माध्यमातून. आता इकडे या साईडला एक जोडी मित्रांनो व्हाईट, ही जोडीची पण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, इकडे या साईडला ही जोडी आहे. क्या किंमत बोल रहे भैया इसकी? 63, 65,000. बघा शेतकरी मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगताय जोडीची. कितने कितने दात आहे दादा आहे? करदात आहे क्या? तर बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात बैल जोडी आहे. जोडी बघू शकता तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो. व्यापारी क्या अपना? शेतकरी आहे क्या? बघा मित्रांनो, शेतकरीच्या बैल जोडी आहे मित्रांनो. 65,000 रुपये किंमत सांगताय. तुम्हाला अगोदरच बोलला शेतकरी बांधवांनो मी, या बाजारामध्ये आता कसं आहे, मंदी आल्यामुळे कसं आहे, 50,000, 60,000, 70,000, 65,000 अशा किमतीच्या तुम्हाला कमीत कमी रेंजच्या बैलजोड्या भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायचे जर यायचे असेल मित्रांनो तर चोपड्याहून 12 किलोमीटर एक गाव आहे मित्रांनो वैजापूर, या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. जोड बघा तुम्ही, तुम्हाला संपूर्ण जोड दाखवलेली मी तरी बी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मीडियम साईजची बैलजोडी मित्रांनो, छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली आहे मित्रांनो. कुठले राहणार आहे दादा आपण? खरगोनचे आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? बोला बरं.
95 533.
95 65 97 65 33
33. 533.
533.
हाँ, 17 593.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर दादा ते खरगोनचे शेतकरी जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोडी 65,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. आता मी तुम्हाला छोटे वासरांच्या पण व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, आता या साईडला पण छोटे मोठे शेतकरी. क्या किंमत बोल रहे भाऊ याची, गोऱ्यांची?
55.
55,000 बोल रहे क्या? बघा मित्रांनो, चालू आहे का गाडी?
नाही.
सिखाना पडेगा असं आहे का?
शिकायला पडेल.
बघा शेतकरी मित्रांनो, कितने कितने दात आहे?
बाल बाल.
ऐसा आहे क्या? बघा मित्रांनो, दुधाचे दाते म्हणे जोडीचे, पाहू शकता तुम्ही. छोटे वासरे आहे. 55,000 रुपये किंमत सांगताय, कमी जास्त होत असतं व्यवहारामध्ये. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे असं पाळायसाठी घ्यायचे असेल मित्रांनो वासरे वगैरे, त्यांच्यासाठी पण चांगले वासरे आहे, बघू शकता तुम्ही. आपण कसं संपूर्ण वासरं कव्हर करून दाखवून देतो मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो आपल्या चॅनलच्या. क्या नाम है तुम्हारा?
विकास.
मोबाईल नंबर विकास भाई?
मोबाइल नहीं है यार मेरे पास.
मोबाईल है क्या?
नहीं.
मोबाईल नाही आहे क्या?
नहीं.
तर शेतकरी मित्रांनो, विकास बुकडे कसं आहे, मोबाईल नंबर नसल्यामुळे त्यांच्या मोबाईल नंबर काही घेऊ शकत नाही आपण. बघू शकता तुम्ही, तुम्हाला गोरे वगैरे दाखवलेले मित्रांनो. यांना शिकवावं लागेल तुम्हाला, कमीत कमी वर्षभर तरी वागावं लागेल, त्याच्यानंतरच म्हणजे ते चालू शकतील गाडी वखरीला. बघू शकता तुम्ही. मी आता तुम्हाला या साईडला एक जोडी मित्रांनो, ही जोडी पण दाखवून देतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. बघा शेतकरी मित्रांनो, आदिवासी भागातील एक शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय किंमत सांगताय आपली जोडीची?
80.
80,000 क्या? किती किती दात आहे?
दो दो.
दो दो दात है. ऐसा क्या? चालू है संपूर्ण काम में?
नहीं नहीं, अभी नहीं.
सिखाना पड़ेगा. ऐसा है क्या? गाड़ी को भी चालू है क्या थोड़ा बहुत?
नहीं, कम है.
कम आहे क्या? तर शेतकरी मित्रांनो, गाडीला एकदम थोडं नॉर्मलच चालू आहे, म्हणजे शिकवावं लागेल, म्हणजे डायरेक्ट असे शिकवण्यासारखे जे मित्रांनो हे वासरं वगैरे बघू शकता तुम्ही. किंमत क्या बोले? 80,000 क्या? कमी जास्त होऊन जाईल?
हो जाएगा.
हो जाएगा. क्या नाम है आपका?
मेरा नाम राजेश है.
राजेश दादा बारेला. क्या मोबाईल नंबर राजेश दादा आपके पास?
कहीं नहीं है.
नाही आहे क्या? तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच बोललो की म्हटलं कसं आहे, मोबाईल नंबर इकडे आदिवासी भागातील जे काही शेतकरी असतात, मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही मित्रांनो. आता बघा मित्रांनो, या साईडला बरेचसे शेतकरी आलेले आहे. ही जोड बघा मित्रांनो, एक नंबर जोड दिसते मित्रांनो, फुल मोठं माप दिसतंय. गोरे मित्रांनो हे. या गोरांची माहिती घेऊ. नमस्कार भाई, क्या कीमत है तुम्हारी गोरे की? मालक नहीं है क्या? कितने दांत है? छे छे दांत है. बघा शेतकरी मित्रांनो, सहा सहा दात वासर आहे. चालू है क्या गाड़ी में सब? गाड़ी वक्कर में एकदम क्लिअर चालू है. का के रहने वाले हो? हिंगवा के हो क्या? बघा मित्रांनो, हिंगवाचे राहणारे गोरे बघू शकता तुम्ही. त्यांच्या मालक नसल्यामुळे आपण त्या गोरांची काही किंमत वगैरे काही विचारू शकत नाही त्यांना. त्यांच्या माणूस आहे मित्रांनो इथं, बघू शकता तुम्ही. गोऱ्यांची क्वालिटी पण एकच नंबर आहे मित्रांनो. किंमत पण एकदम अशी तेज असेल मित्रांनो, तरी पण 90 एखाद लाखपर्यंत किंमत असेल माझ्या अंदाजे असा जोडीच्या. जर तुम्हाला जर खरेदी करायला यायची असेल तर बघू शकता तुम्ही वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन. जोड बघा मित्रांनो, फुल माप मोठं आहे, गाडीला एकदम क्लिअर चालू आहे सांगताय ते. आता इकडं या साईडला पण एक वासर दिसतंय मित्रांनो, त्याची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है भाई इसकी?
40,000. चालू है गाड़ी में? गाड़ी वक्कर में एकदम चालू है, क्लियर. जोड़ है क्या, अलग अलग है? जोड़ है क्या? ऐसा है क्या? ऐसा अलग अलग पकड़े तुमने, ऐसा लगेगा किसी को तो मतलब अलग अलग है. तर बघा मित्रांनो, जोडी आहे पूर्ण डायरेक्ट. पूर्ण जोड की क्या किंमत आहे दादा?
70,000.
70,000 आहे क्या? बघा शेतकरी मित्रांनो, एक जर घेतला तर 40,000 रुपये किंमत सांगता येते. हा आणि हा जर घेतला जोडी संमत 70,000 रुपये किंमत सांगता येते पूर्ण टोटल. बघू शकता तुम्ही. तुम्हाला तरी पण आपण दाखवून दिलेले वासरे आहे. गाडी वखर में क्लिअर चालू केला दादा?
आओ.
ऐसा है क्या? कहाँ के रहने वाले हो आप?
रामंगा.
रांजनगाव.
ये उमेठी के साथ में.
उमल्टी के पास में क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
और सब.
बोलो.
90
65.
65.
62.
62.
68. 81. 21. 61.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 70,000 रुपये किंमत सांगितलेली या गोरांची. जर तुम्हाला खरेदी करायला यायची असेल तर येऊ शकता वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तरी बऱ्याचशा जोड्या दाखवलेल्या आहे चांगले चांगले कमी रेटच्या, म्हणजे 70,000, 50,000, 65,000. आता ही जोडीची किंमत 70,000 रुपये सांगितलेली आहे मित्रांनो शेतकऱ्याने. बघू शकता तुम्ही. तसंच म्हणजे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत जा शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलच्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याच्या व लाईक करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. आता या साईडला आपण बरेचसे शेतकऱ्यांच्या जोडी आलेले आहे मित्रांनो. शेतकरीची बैलजोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता शेतकरीला विचारू आपण ही जोडीची माहिती. नमस्कार दादा, किती किंमत आहे जोडीची?
60,000.
60,000 आहे का? संपूर्ण कामाला चालू आहे का? असं आहे का? कुठले राहणार आहे आपण? करजाण्याचे आहे का? बघा मित्रांनो, करजाण्याचे शेतकरी आहे. शेतकऱ्याची बैलजोडी विक्री आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोडी पण शेतकऱ्याने कसं आहे मित्रांनो, विक्रीसाठी काढलेली. आता कसं आहे, शेतकऱ्यांचे कामाचे दिवस म्हणजे आता संपण्यात आले, तर जोडी आता विक्रीसाठी आणलेली त्यांनी बैल बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही, कर्जाण्याचे मित्रांनो शेतकरी आहे. काय नाव तुमचं?
हरदास.
हा?
हरदास.
हरदास बारेला का? असं आहे का? मोबाईल नंबर आहे हरदास दादा तुमच्याकडे?
हो.
बोला.
97. 97.
बोला ना.
755.
हां.
68 232.
असं आहे का? ठीक. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर कर्जाण्याचे दादा, त्यांना तुम्ही अर्धा दादांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता तुम्ही बैलजोडी खरेदी करण्यासाठी. काय किंमत सांगितली तुम्ही?
60,000.
60,000 रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
असं आहे का? ठीक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्हाला तरी जोडी मी दाखवून दिलेली चॅनलच्या माध्यमातून. हरदादा आणि त्यांची बैलजोडी होती मित्रांनो. जोडी बघा मित्रांनो, एकदम मीडियम साईजची आहे. कसं आहे मित्रांनो, सीजनमध्ये या जोडीची किंमत तुम्हाला म्हणजे 60,000, 65,000, 70,000पर्यंत जोडी भेटेल मित्रांनो. ही तुम्हाला मीडियम साईजची पण जर तुम्हाला खरेदी करायची जर म्हटलं तर डायरेक्ट सीजनमध्ये. आता कसं आहे, सीजन एकदम लो झालं आहे मित्रांनो, त्यामुळे कसं आहे बैलजोडींच्या किमती वगैरे उतरलेल्या आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बैलजोड्या खूप कमी आलेल्या आहे मित्रांनो. आणि व्यापारीच्या आणि काही शेतकऱ्यांच्या एकदम जास्तीत जास्त संख्या आलेली आहे मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही, वैजापूर बैल बाजार आहे मित्रांनो. आम्ही तुम्हाला इथलं दृश्य दाखवतोय. अनेरकाठीच्या साईडला हा बाजार भरतो शेतकरी मित्रांनो. आता कसं, ही छोटी जोडी मित्रांनो, ही छोटी जोडीची पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती वगैरे देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आम्ही तुमच्यासाठी एवढ्या दुरून म्हणजे मोटरसायकलने येत असतो मित्रांनो, की आमचे शेतकरी बांधव वगैरे जोडी वगैरे पाहतील व खरेदी करण्याचा प्रयत्न करत असतील. आता कसं आहे, आम्ही तुम्हाला जर बाजार वगैरे जर दाखवून दिला शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला एक आयडिया येऊन जाते की जोडीची किमती वगैरे कशी चालू आहे मार्केटमध्ये व काय किमतीच्या चालू आहे. त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला म्हणजे संपूर्ण बाजार वगैरे कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आता ही छोटी जोडी मित्रांनो, एकदम मीडियम साईजची आहे, म्हणजे एकदम छोटी छोटी जोडी आहे. आता ही जोडीची मी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता इकडे काय व्यवहार वगैरे चालू आहे का काय, आपण ते पण दाखवणार आहे. नमस्कार दादा, किती किंमत है अपनी जोड़ी की?
50,000.
50,000 है क्या? कितने दांत है? पूरे हो जाए? छः छः दांत है. सब काम में चालू है, गाड़ी वक्कर में?
इधर भी पलटा के धोराले.
दूर आलो मतलब. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गाडी वखरीला एकदम धुरवून बघा, सांगता एवढी गॅरंटी देताय शेतकरी. बघू शकता तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो. किती, 60,000 ना? 50,000, 50,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मित्रांनो जोडीची. जोडी मीडियम साईजची आहे मित्रांनो, सहा सहा दातच सांगताय दादा ते. जर तुम्हाला जर खरेदी करण्यासाठी जर यायचे असेल मित्रांनो, तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊ शकता तुम्ही. तर नाव काय दादा तुमचं?
कालू सिंग.
हा?
कालू सिंग.
कालू सिंग. कुठले राहणार आहे?
बलवाडी.
बलवाडीचे आहे का? मोबाईल नंबर आहे कालू दादा तुमच्याजवळ? बोला. मित्रांनो, आता ते आपल्याला मोबाईल नंबर देत आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायचे असेल, तर तुम्ही म्हणजे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता नंबर घेऊ आणि तुम्हाला डायरेक्ट नंबर देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. नंबर आहे का? बोला.
80854700814.
एक एक बंद व्यवस्थित बोलो.
80854700814.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, तर कालू सिंग दादा यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, मीडियम साईजची, 50,000 रुपये किंमत सांगताय. व्यवहारात कमी जास्त होऊन जातं मित्रांनो, सांगायची किंमत असते. बघू शकता तुम्ही. तसंच मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.